नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि जिव्हाळ्याच्या देवाविषयी बोलणार आहोत, पंढरपूरचा आपला विठ्ठल.
नमस्कार.
हो, अगदी. म्हणजे अ, आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून हे समजून घ्यायचा प्रयत्न करू की हे दैवत पंढरपुरात आलं कसं.
बरोबर.
पंढरपूर, ज्याला आपण दक्षिण काशी पण म्हणतो, ते म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातल्या कोट्यावधी लोकांसाठी खूप मोठं श्रद्धास्थान आहे.
हो, खास करून वारीच्या वेळी. आषाढी कार्तिकीला तर काय गर्दी असते.
हो ना. तर मग मूळ प्रश्न हाच की श्री विठ्ठल पंढरपुरात आले कसे? याबद्दल अनेक कथा आहेत असं ऐकतो.
अगदी, खूप कथा आहेत, पण त्यातल्या त्यात जी सगळ्यात जास्त सांगितली जाते आणि महत्वाची मानली जाते ती आहे भक्त पुंडलिकाची कथा.
अच्छा, पुंडलिकाची?
हो, म्हणजे या कथेनुसार ना, श्रीकृष्णाने द्वापार युगात मुचकुंद नावाच्या राजाला एक वचन दिलं होतं.
हं.
त्या वचनाची पूर्तता म्हणून कलियुगात श्रीकृष्ण पुंडलिकाला भेटायला आले असं म्हणतात.
म्हणजे ही तीच गोष्ट ना जिथे पुंडलिकाने आई वडिलांच्या सेवेला जास्त महत्त्व दिलं होतं?
अगदी बरोबर. कथा अशी आहे की पुंडलिक सुरुवातीला म्हणजे तसा नव्हता, थोडा वेगळ्या स्वभावाचा होता.
हो का?
हो, पण नंतर कुक्कुट मुनींच्या आश्रमातला एक अनुभव आला त्याला आणि तो पूर्ण बदलला. मग तो आईवडिलांच्या सेवेत इतका रमून गेला की
अच्छा. आणि मग त्याच सुमारास रुक्मिणी देवीचं काय झालं?
हम्म त्याचवेळी देवी रुक्मिणी काही कारणाने श्रीकृष्णावर रुसल्या होत्या आणि त्या दिंडीरवनात, म्हणजे आत्ताचं पंढरपूर, तिथं तपश्चर्याला निघून आल्या.
ओके.
मग त्यांना परत घेऊन जायला श्रीकृष्ण पंढरपुरात आले आणि तिथेच त्यांची भेट झाली पुंडलिकाशी. वचनपूर्तीसाठी आले होतेच ते.
आणि मग तिथेच घडली ती विटेवरची गोष्ट.
हो, अगदी. पुंडलिक त्यावेळी आई-वडिलांची सेवा करत होता. देव आले दारात, पण तो सेवेत व्यस्त होता.
हम्म.
त्याने देवाला थांबायला सांगितलं आणि बसायला आसन वगैरे काही नाही, तर जवळ पडलेली एक वीट पुढे सरकवली की यावर उभं राहा.
अच्छा.
आणि श्रीकृष्ण कमरेवर हात ठेवून त्या विटीवर उभे राहिले. तेच रूप म्हणजे विठ्ठल. जे आपण म्हणतो ना, युगे अठ्ठावीस विटेवरी उभे, त्याचा संदर्भ हा इथे आहे.
वाव, काय कथा आहे.
हो, आणि म्हणूनच पंढरपुरात आजही आधी पुंडलिकाचं दर्शन घेतात आणि मग विठ्ठलाचं. ही प्रथा आहे.
ही पुंडलिकाची कथा तर खरंच खूप प्रभावी आहे. पण याशिवाय अजून काही कथा किंवा पैलू आहेत का? म्हणजे विठ्ठलाचं स्वरूप अजून कसं उलगडतं?
हो, नक्कीच. म्हणजे फक्त ही एकच कथा नाहीये. काही कथा सांगतात की श्री विष्णूंनी याच ठिकाणी दिंडीर नावाच्या दैत्याचा वध केला होता, मल्लिकार्जुन रूपात.
अच्छा.
अजून एक गोष्ट म्हणजे रुसलेल्या रुक्मिणीची समजूत काढायला श्रीकृष्ण आले तेव्हा ते गोपवेशात आले होते म्हणे.
हम्म.
आणि त्यांच्यासोबत जे गोपाळ होते त्यांना त्यांनी जवळच गोपाळपूरला ठेवलं.
ते गोपाळपूरला वारीत आजही महत्त्व आहे.
हो, ऐकलंय.
आणि काहीजण तर म्हणतात की पंढरपूरजवळची जी लखुबाई आहे तीच रुक्मिणी आहे. तर अशा अनेक गोष्टी, परंपरा जोडलेल्या आहेत. एक म्हणजे कानडा म्हणजे कठीण, समजायला अवघड, अगम्य, म्हणजे ज्याचं स्वरूप, ज्याचं तत्व आपल्याला पूर्णपणे कळू शकत नाही, असं काहीतरी गूढ.
हम्म, इंटरेस्टिंग.
आणि दुसरा जो खूप महत्त्वाचा संदर्भ आहे तो म्हणजे कर्नाटकशी असलेला संबंध. पंढरपूरचं जुनं कानडी नाव पंढरगे असं होतं.
अच्छा.
त्यामुळे हा कानडा शब्द त्या जुन्या कर्नाटक संबंधाकडे आणि त्या सांस्कृतिक देवाणघेवाणीकडे पण निर्देश करतो. आणि अनेक संत विठ्ठलाला पांडुरंग पण म्हणतात.
हो, पांडुरंग.
म्हणजे श्रीकृष्णाचाच गोपवेशातला अवतार. गायी चारताना त्यांच्या खुरांमुळे जी धूळ उडते त्या धुळीने माखलेला म्हणून पांडुरंग असाही एक अर्थ लावतात.
वा, किती वेगवेगळे पैलू आहेत. बरं, हे झालं विठ्ठलाच्या स्वरूपाबद्दल आणि कथांबद्दल. पण पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आणि तिथली वारी याबद्दल काय माहिती मिळते?
पंढरपूरची वारी परंपरा तर खूप जुनी आहे. म्हणजे संत ज्ञानेश्वरांच्या आधीपासून त्यांचे वडील पण वारी करायचे असं म्हणतात.
इतकी जुनी?
हो, वर्षातून चार मुख्य वाऱ्या होतात, चैत्री, आषाढी, कार्तिकी, माघी. पण त्यातली आषाढी वारी ही महायात्रा समजली जाते.
आणि मंदिराचा इतिहास?
मंदिराचा इतिहास पण खूप प्राचीन आहे. इसवी सन पाचशे सोळाचा एक ताम्रपट सापडला आहे ज्यात पंढरपूरचा उल्लेख आहे. मग बाराव्या शतकातला चौऱ्याऐंशीचा शिलालेख खूप प्रसिद्ध आहे.
हो, तो चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून मुक्तीसाठी पाठ टेकवतात तो ना?
अगदी तोच. आता जे मंदिर आपण बघतो ते नंतरच्या काळात म्हणजे साधारण सोळाव्या ते अठराव्या शतकात विस्तारलेलं किंवा बांधलेलं असावं. पण गाभारा आणि काही भाग खूप जुने आहेत.
हम्म.
आणि ती एक कथा पण आहे ना, भानुदासांनी विठ्ठलाची मूर्ती विजयनगर साम्राज्यातून परत आणली.
हो हो, ऐकलीय. आणि अम, अलीकडच्या काळातलं म्हणजे अ, साने गुरुजींचं उपोषण आणि मग झालेला हरिजन मंदिर प्रवेश.
तो तर एक खूप महत्त्वाचा सामाजिक टप्पा आहे पंढरपूरच्या इतिहासातला. अगदी बरोबर.
आणि प्रत्यक्ष जी विठ्ठलाची मूर्ती आहे तिच्याबद्दल काय विशेष माहिती आहे? तिचं वर्णन कसं केलं जातं?
हो, मूर्ती स्वतःच खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. एकतर ती स्वयंभू मानली जाते, म्हणजे स्वतः प्रकट झालेली, वालुकामय शिळेची आहे.
अच्छा, वालुकामय.
हो, आणि तिची उभी ठेवण, दोन्ही हात कमरेवर ठेवलेले आहेत, दृष्टी समोर भक्तांवर रोखलेली, त्याला समचरण दृष्टी म्हणतात.
हम्म.
मस्तकावर उंच टोपी आहे, ती शिवलिंगासारखी दिसते असं म्हणतात. कानांमध्ये माशाच्या आकाराची कुंडलं आहेत, मकर कुंडलं, गळ्यात कौस्तुभमणी दिसतो आणि छातीवर श्रीवत्स लांछन आहे.
आणि हात जे कमरेवर आहेत?
हो, उजव्या हातात कमळाचा देठ आहे आणि डाव्या हातात शंख धरलेला दिसतो.
कमरेला तिहेरी मेखला आहे आणि पायाजवळ आणि छातीवर काही खुणा दिसतात.
खुणा कशाच्या?
त्याबद्दल पण कथा आहेत. म्हणतात की त्या भृगु ऋषींनी मारलेल्या लाथेची खूण आणि मृतकेशी नावाच्या दासीच्या स्पर्शाची खूण आहे.
बापरे, म्हणजे मूर्तीवर पण कितीतरी कथा कोरलेल्या आहेत.
अगदी.
कधीकधी असं ऐकण्यात येतं की विठ्ठल आणि तिरुपती बालाजी यांच्यात साम्य आहे किंवा काही जण मूर्तीचा संबंध बुद्धाशी जोडतात. याबद्दल काही माहिती आहे का आपल्या स्रोतांमध्ये?
हां, याचा उल्लेख येतो खरा, पण ते स्पष्टपणे काही सांगत नाहीत. म्हणजे विठ्ठल आणि बालाजी यांच्या रूपात वरवर बघता काही साम्य दिसलं तरी त्यांच्या पूजा पद्धती खूप वेगळ्या आहेत. ते एकच दैवत असल्याचा काही ठोस पुरावा नाहीये.
अच्छा.
आणि मूर्ती मुळात बुद्धाची असावी हा काही अभ्यासकांचा एक सिद्धांत आहे, पण त्यालाही म्हणावे तसे भक्कम पुरावे नाहीत किंवा सर्वसामान्य भक्तांमध्ये तशी धारणा नाहीये. बहुतेक भक्तांची श्रद्धा विठ्ठला स्वयंभू श्रीकृष्ण अवतार आहे हीच आहे. हा
आणि संस्कृती या सगळ्याचा संगम आहे. पुंडलिकाची कथा जरी केंद्रस्थानी असली तरी इतरही अनेक पैलू त्याला येऊन मिळतात.
अगदी बरोबर. हा विठ्ठल म्हणजे लाखो लोकांसाठी फक्त एक देव नाहीये, तर जगण्याचं एक बळ आहे, आधार आहे.
आणि पंढरपूरची वारी तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचा एक अविभाज्य भाग बनली आहे.
निश्चितच.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात की संतांनी विठ्ठलाला कानडा म्हणलंय, म्हणजे अगम्य. इतक्या कथा, इतका इतिहास, एवढी श्रद्धा, हे सगळं असून सुद्धा त्या विठ्ठल तत्वाचा असा कोणता भाग असेल जो आजही आपल्याला पूर्णपणे समजलेला नाही, जो अजूनही अगम्य आहे?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा नक्कीच.